घनश्यामने तुला जाताना अ, तुझा हात पकडून तुला असं बोललं की म- आता मला माया कोण करणार किंवा आता माझ्यावर प्रेम कोण करणार, तेव्हा तू अशी म्हणालीस की मी कधी ह्याच्यावर माया केली, मी कधी ह्याच्यावर प्रेम केलं, असं आजच्या आम्हाला प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. सो असे डी पी दादा द- निखिल आणि त्यांना सांगतायत, त्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे की खरंच तेवढा जवळचा होता की त्याने जाताना हे नाटक?
एक नंबरचा नाटकी माणूस आहे तो. हो, आणि मी बोल मी ॲक्च्युली जाताना नाही, जो सेक सेकंड वीकचं एलिमिनेशनच्या आदला दिवस होता आणि मी ते काहीतरी म्हणजे मला हेल्प करत होते ते, मी त्यांना बोलवलेलं घनश्यामना, आणि ते करताना ते बोलत होते की तर तुम्ही गेलात ताई तर कोण मला माया करणार. तर मी त्यांना म्हटलं मी कधी माया केली तुम्हाला, हा म्हणजे कधी आपलं माया वगैरे मी नाही कधी केली त्यांना, किंवा काही असं छान आमच्यात बोलणं झालं असेल, काही शेअरिंग झालं असेल, काहीच नाही. इनफॅक्ट निकीबरोबर निकिता आणि माझं थोडंफार शेअरिंग झालं आहे, म्हणजे एक दोनदा आम्ही असे बोललो आहे जरा पर्सनल थोडंफार दहा मिनटं, पण घनश्याम बरोबर असं काही मुमेंट नाही आहे. आणि तो माणूस मला इन जनरल थोडासा FAKE वाटतो, माहीत नाही, म्हणजे ते ख ते काही बोलतात ना ते खरं नाही वाटत मला, त्यात काहीच जेन्युइन फिलिंग्ज नाही वाटत. त्यामुळे मला असं झालं की ज्या माणसाबरोबर काही कनेक्शन नाही तो मला बोलतोय की अरे तुम्ही गेलात ना मला माया कोण, त्यामुळे मी बोलले खरं खरं की मी नाही कधी केली तुम्हाला माया.